केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
वाळू चोरी पाठोपाठ आता मुरुमाचीही मोठ्या प्रमाणावर चोरी होत आहे. पैठण तालुक्यात गौण खनिज तस्करांनी मागील अनेक वर्षांपासून दहशत माजविली आहे. रहाटगाव शिवारातील गट नंबर सत्तावीस मधील अशोक कचरू सोनवणे यांच्या नावावर असलेली ऐंशी गुंठे जमिनीतील मुरूम तस्करांनी खोदून नेलाय. हायवा, टिप्पर, ट्रॅक्टर, ट्रॉलीच्या माध्यमातून गौण खनिजांची रात्रंदिवस तस्करी होत आहे. काही नागरिकांनी या खनिजाच्या लुटीला आळा घालण्याचा प्रयत्न केलाय, मात्र संबंधित तस्करांनी अशा नागरिकांनाच धमकावण्यास सुरुवात केली आहे. अशा बऱ्याच ठिकाणावरून मुरूम खोदून चोरून नेण्याचे काम सुरू आहेत. तरी प्रशासनाने यात लवकर लक्ष घालून शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून वाचवण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांमधून होत आहे. महसूल प्रशासनाने वेळीच अवैध मुरूम चोरांवर अंकुश नाही लावला तर भविष्यात महसूल प्रशासन व अवैध मुरूम चोरांविरुद्ध शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.